नमस्कार मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपल्या पिंपरी चिंचवडच्या भूमीवर साकारतो एक चमत्कार, Statue of Hindubhushan. तुम्ही बघू शकता, ट्रॉफिक एवढी होती, एवढी होती ट्रॉफिक, दोन तास लागले मला आतमध्ये जायला. आणि तिथं गेल्यानंतर गाड्याच गाड्या, जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत गाड्याच गाड्या. तिथून गेलो डायरेक्ट स्टेजवर. स्टेजवर गेल्यावर वेगळाच माहोल होता, अंगावर काटे येणारा माहोल होता. तुम्ही बघू शकता हा सीन. संभाजी राजे नाव घेताच अंगावर काटा येतो. ते केवळ राजे नव्हते, ते होते धर्मवीर, ज्यांनी धर्मासाठी प्राण दिले पण धर्म कधीच विकला नाही. हा फक्त पुतळा नाही, हा आहे प्रत्येक शिवभक्ताच्या हृदयातील गर्वाचा विजयस्तंभ, जो प्रत्येक पिढीला आठवण करून देईल की शौर्य विकत घेता येत नाही, ते जगावं लागतं. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस महाराजाच्या पुतळ्याचे पाद्यपूजन करण्यात आले आणि सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस महाराजाच्या Statue of Hindubhushan स्मारकाचा मुकुटपूजन सोहळा. आणि आज तो दिवस, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा जगातील सर्वात उंच ऐतिहासिक स्मारक यांना Humanvandana देण्यासाठी तीन हजार ढोल, पाचशे ध्वज, एक हजार ताशा. बघू शकता काय सीन आहे. छत्रपती संभाजी महाराज काय होते, त्यांचं सॅक्रिफाईस नाही माहिती लोकांना, पण ह्या माणसांनी पूर्ण जगाला दाखवून दिलं. आपण थोर मोठ्याचं नाव घेतलं की आपल्याला त्यांचं जीवन आठवतं, पण संभाजी हे एकमेव नाव आहे, त्यांचं नाव जरी घेतलं तर आपल्याला त्यांचं मरण आठवतं. मित्रांनो, अशा ह्या ऐतिहासिक क्षणाचा आपण भाग होणं हा आपला सन्मान आहे. जय भवानी, जय शिवराय, जय धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
संकल्पना आमदार महेश दादा लांडगे. इतिहास सांगतो, राजे मरतात, साम्राज्य संपतात, पण धर्मासाठी दिलेलं बलिदान कधीच मरत नाही. संभाजी महाराज, तुम्ही शरीराने नाहीसे झालात, पण आमच्या रक्तात, आमच्या श्वासात आणि आमच्या स्वाभिमानात आजही जिवंत आहात. अशाच उद्धट गोष्टी बघण्यासाठी Like करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.